सोलापुरात आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून या ठिकाणी पाहू शकतो की ज्या चार माजी आमदारांना प्रवेश दिला जात आहे त्यातून मोठ्या प्रमाणावर विरोध होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी सोलापूर शहर भाजप कार्यालयाच्या समोर काळ्या टोप्या घालून भाजप कार्यकर्ते आता मैदानावर उतरलेले आहेत. त्यांनी कुठेतरी हे चार जे माजी आमदार आहेत ते कलंकित भ्रष्टाचारी नेते आहेत, त्यांना प्रवेश देऊ नये या मागणीसाठी आता मोठ्या प्रमाणावर आंदोलन करताना धरणे आंदोलन करताना दिसत आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यासोबत चार माजी आमदारांनी बैठक घेतल्यानंतर त्यांचा पक्षप्रवेश हा निश्चित झालेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या विरोधात कुठेतरी हे जे भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आहेत ते उरताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे भाजप शहर किंवा भाजप राज्य असेल यांना मोठ्या प्रमाणावर विरोधाला सामना करावा लागत आहे. दादा, कशा पद्धतीचा हा विरोध आहे?
निष्ठावंत भारतीय जनता पक्षाच्या वेदना पक्षश्रेष्ठीपर्यंत पोहोचाव्या ह्या प्रामाणिक हेतून हे झालेलं आंदोलन आहे. कलंकित आणि भ्रष्टाचारी नेत्यांना कलंकित आणि भ्रष्टाचारी नेत्यांना पक्षामध्ये प्रवेश देऊन पक्षश्रेष्ठी ही जी चूक करते ती चूक करू नये ह्या भावना श्रेष्ठींसमोर पोहोचाव्या या प्रामाणिक हेतूने करणारं आंदोलन.
या ठिकाणी पाहू शकतोय की निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. कशा पद्धतीचा आहे निष्ठा जे आपण दाखवत आहे, मात्र मुख्यमंत्र्यांनी हा निर्णय घेतलाय.
गेल्या पंधरा वर्षापासून हा जो मतदारसंघ होता दक्षिण विधानसभेचा युतीमध्ये शिवसेनेकडे होता, पण ज्यावेळेस युती तुटली त्यावेळेस ऐन वेळेस आमदार subhash deshmukh यांना उमेदवारी जाहीर झाली आणि पंधरा दिवसामध्ये भारतीय जनता पार्टीच्या तळागाळातील कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून माननीय सुभाषबापू देशमुख साहेबांना एकोणतीस हजार मताधिक्यांना निवडून आणलं, ते यांच्याच विरोधात. दुसऱ्यांदा दोन हजार एकोणीस ला देखील निवडून आणलं, दोन हजार चोवीस ला तर सत्याहत्तर हजार मतांना निवडून आणलेलं आहे. दोन हजार सतरा मध्ये पंचायत समितीवरती भाजपाचा झेंडा फडकवलेला आहे. बाजार समितीला देखील या निष्ठावान कार्यकर्त्यासाठीच धडपडणारे नेतृत्व म्हणजे सुभाषबापू देशमुख आहेत आणि त्यांचा विचार न घेता, कार्यकर्त्यांचा विचार न घेता हे जे पक्षप्रवेश होत आहेत हे अतिशय निंदनीय आहेत आणि याचा भारतीय जनता पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्याच्या मनावर याचा खूप खोलवर परिणाम झालेला आहे आणि त्यांच्या मनातील वेदना पक्षापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून त्यांच्या निवेदन पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
या ठिकाणी पाहू शकतो की आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय की निष्ठावंत कार्यकर्ते जे आहेत त्यांना न्याय मिळावा यासाठी आता तुम्ही रस्त्यावर उतरलाय. मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलाय की
काय घेतला निर्णय?
प्रवेश
आम्ही मान्य करून घेत नाही ना. शेवटी ठरवणार कोण? मुख्यमंत्री परत ठरला, शेवटला मोहर काय मग आम्ही ठरवणार आहे की मग जनता ठरवणार आहे. मुख्यमंत्र्याला ठरवलंय कोणी? जनतेने ठरवलंय का नाही? मग जनता ठरवेल पण काय करायचं ते. हा, जो आम्हाला ही भरपूर आहे ते हा ही माणसं आरशावणी पाक आहे ते सगळं चांगलं आहे. आम्हाला लोक कोण नको,
कोण आहे ती भ्रष्टाचारी नेते तुम्ही म्हणताय, कलंकित नेते कोण आहेत?
नाही कोणी नको आम्हाला, कोणाचं नाव घ्यायचं नाही, काय कुणाचं नाव घ्यायचं नाही, पण आम्हाला हाही भरपूर झाले. काय हाय ह्यात आमच्यात गर्दी उठली आणि काय करायचं घेऊन उग काय नको आम्हाला, हाही भरपूर आहे ते व्यवस्थित चाललंय. फक्त आता मला वाटायला कोणाला बघवण नसेल, मग बापूच व्यवस्थित चाललेलं कुणाला तर बघवण आहे, त्या टायमाला ही परिस्थिती चालू झालेली असं असं आहे.
काय आता जर बापूंचं ऐकलं नाही किंवा भाजप जयकुमार गोरे असतील यांना तुम्ही काय प्रश्न केलेत का? काय
आम्ही प्रश्न केलेला नाही, आम्ही एवढे मोठे नाही गोरे साहेबाबद्दल पोहोचण्याचे. आम्ही बापूच्या ऑफिसला सहा महिन्यांना एकदा येत असतो, आम्ही एवढ्या लांब जाणारे नाही माणसं, आम्ही गाव लेवलचे आहे असं.
बर
हा, गाव लेवलचे आम्ही एवढे आम्ही मोठे, त्यांच्याबद्दल आम्हाला जाण्याचं कधी योग येणार बी नाही आणि आला बी नाही.
बर
आम्ही जात नाही तिथवर कधी.
आता समजा ह्यांचा जर विरोध आहे तुमचा, जरी घेतले प्र पक्ष प्रवेश करून, कसं मग पुढचं राजकारण?
पण जनता स्वीकारत नाही ना, तुम्ही स्वीकारलं जनतेने स्वीकारलं पाहिजे ना.
बर,
जनता स्वीकारणार नाही, तुम्ही स्वीकारलं तर जनता स्वीकारणार नाही, ह्याचा पश्चाताप तुम्हाला कळेल पुन्हा मग.
काय मग थेट आव्हान असणार आहे मुख्यमंत्र्यांना?
नाही नाही सगळ्यांनाच कळेल नाही. ह्याचे पश्चाताप तुम्ही जनतेचं नाही ऐकलं काय होते तुम्हाला कळावं लागेल. जनता काय म्हणते ना, ही शेवटी ठरवणार जनताच आहे, तुम्ही ठरवणार नाही, जनता ठरवणार आहे काय मोर होईल ती. वाटोळ होईल, पक्षाचं वाटोळ होईल, पक्षाचं वाटोळ होईल तुम्ही जरी केले तर. अशी लोक जरी आज पक्षात घेतली तर पक्षाचं पूर्ण वाटोळ होऊन जाईल. मागचे दिवस मोहरे येतील, मागच्या तीस वर्षाखाली काय दिवस होतं ते दिवस आपल्याला बघायला मिळतील, ती नको. म्हणून ही आमची कळकळीची विनंती हात जोडून की हाय आपलं व्यवस्थित आहे, मग काय तर करू नका, एवढं आमच्या हात जोडून विनंती आहे तुम्हाला.
बापूंनी विरोध करायला सांगितलंय का?
बापूने काय आम्हाला सांगितलं नाही, पण आम्हाला योग्य वाटत नाही, आम्हाला ही योग्य वाटत नाही म्हणून आम्ही बोलालो. बापूंचं काय नाही, आम्हाला योग्य वाटत नाही, आम्हीच बापूला विरोध करलो, तुम्ही काय असं करायला लागलाय म्हणून, तुम्ही अशी माणसं काय गेलो, आमचाच बापूला विरोध आहे, बापूचा आम्हाला नाही विरोध, असं आम्हाला नको आहे नाही असं आहे.
दादा, कुठेतरी स्थानिक स्वराज्य निवडणुकीत आपण पाहतो की आपले सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक झाली, त्यात बापूंच्या विरोधात हे पॅनल होतं, तुम्ही ज्यांच्या विरोधात आंदोलन करताय, मग आता ते कसं?
आता मूळ महत्वाचं हे जुन्या कार्यकर्त्यावर पक्ष भरपूर वाढलेला आहे, त्यामुळे अशा लोकांनी घ्यायची काहीच गरज नाही. मूळ पक्ष आता चांगलं दोनशे अडतीस आमदार आहेत आपले, आणि बापू सुद्धा सतत सतत दरवर्षी रेकॉर्ड ब्रेक विक्रमाने महाराष्ट्रात दहा नेते निवडून आले, त्या चढत्या क्रमाने निवडून आलेले असताना अशा लोकांना घेऊन आपल्याच नावाला आपणच स्वतः भोग पाडल्यासारखं होईल.
चढत्या क्रमाने.
त्यामुळे अशा लोकांची गरज नाही. ह्या लोकांनी डीसीसी बँक लुटली, कोणाचं नाव घ्यायची गरज नाही. सगळ्या देशाला सगळ्या जगाला माहित आहे, पेपरमध्ये कोर्टामध्ये सगळे केसेस झालेले आहेत, कुणाला अशी नाव घ्यायची गरज नाही. देशाला काल परवा जे आता दुष्काळ महापुरामुळे किट आले, सरपंचाच्या घरी किट, ग्रामसेवक सदस्याच्या घरी किट, पण सर्वसामान्य ज्याचं खरं नुकसान झालं त्याला किट मिळालं नाही. हे राजकारणी लोकांच्या घरी किट, असे एवढे यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. त्यामुळे मूळ जो कार्यकर्ता आहे त्या मूळ कार्यकर्त्यावर पक्ष छान वाढलेला आहे. त्याला कोणाची नजर लागू नये, गालबोट लागू नये म्हणून अशा लोकांना विरोध आहे. आणि आमचा मूळ पक्ष कार्यकर्ता अटल बिहारी वाजपेयी असतील, दीनदयाळ उपाध्याय असतील, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, यांनी चणे फुटाणे खाऊन सत्संगी स्वतःच बलिदान करून यांनी पक्ष वाढवलेला आहे. शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, प्रभू रामचंद्र हे सर्व त्यागाच्या मूर्ती आहेत. आणि
या पाहू शकतो की आपण या ठिकाणी विरोध मात्र कडाडून होताना पाहायला मिळत आहे. कारण पाहतोय की भाजप हा शिस्तप्रिय पक्ष आहे, मात्र असं असले तरी या भाजप पक्षाच्या वातावरण पाहतोय की मोठ्या प्रमाणावर जे चार माजी आमदार आहेत, जे मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, त्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. या निर्णयाच्या विरोधात हे जे कार्यकर्ते आहेत आता शहर कार्यालयासमोर बसलेले आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या काळात भाजपमध्ये कशा पद्धतीने याचा जो विचार विनिमय होतो हे पाहण्यासारखं आहे. Pritam Pandit, news eighteen Lokmat, Solapur.